आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि निर्भीड मिरज तालुक्यातील बेडगमधील गोसावी कुटुंबावर पुन्हा एकदा जातीतून बहिष्कार टाकण्यात ता आला आहे त्यांचे मंदिर आणि घर काढून घेतले असून आता कुटुंबावर खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत असा आरोप शिवाजी रामचंद्र जाधव गोसावी यांनी केला आहे मिरजेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्या शेजारी गोसावी कुटुंबियांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे दरम्यान मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत तिप्पे यांनी आंदोलकांची भेट घेऊन आंदोलन मागे घेण्याची विनंती केली संबंधित लोकांच्यावर कारवाई करण्याचं आश्वासन तिप्पे यांनी यावेळी दिले तसेच पूर्ण चौकशी होईपर्यंत गोसावी कुटुंबावर कारवाई केली जाणार नाही असा आश्वासन तिप्पे यांनी यावेळी दिलं यावेळी आर पी आय अशोक कांबळे गटाचे प्रमुख अशोक कांबळे सामाजिक कार्यकर्ते राकेश कांबळे प्रभाकर नाईक नितेश वाघमारे राम कांबळे आणि सागर दरबारे उपस्थित होते मात्र कारवाई होईपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याचा पवित्रा गोसावी कुटुंबाने घेतला आहे मिरजमध्ये यापूर्वी दोन हजार तेराला सुनेचा पिता म्हणजेच शिवाजी रामचंद्र जाधव गोसावे हे मराठीत बोलले म्हणून ऐंशी हजारांचा दंड ठोठवला होता जातपंचायतीच्या निर्णयावर शिक्का मोर्तब म्हणून तीन रुपयाची चिल्लर फडक्यात गुंडाळून लिंबाच्या झाडाला बांधून ठेवली दंड देईपर्यंत तशीच राहणार असे जाहीर करण्यात आले तसेच सुनेलाही माहेरी पाठवलं जात पंचायतीच्या निर्णयाच्या विरोधात बेडक येथील शिवाजी रामचंद्र जाधव यांनी न्यायालयीन लढा दिला होता त्यानंतर समाजाने त्यांच्यावर बहिष्कार मागे घेतला होता पण पूर्ण आता बेडगावातून गोसावी समाजातून त्यांच्यावर तशाच प्रकारचा बहिष्कार सुरू झाला आहे आता पुन्हा बेडगावात शिवाजी रामचंद्र जाधव यांना त्रास दिला जात आहे शिवाजी जाधव गोसावी हे दत्तक पुत्र आहेत मात्र त्यांच्या ताब्यातील मंदिर आणि घर जबरदस्तीने काढून घेण्यात आल्याचा आरोप शिवाजी जाधव गोसावी यांनी केला आहे तसेच मुलगा आणि कुटुंबीय यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत असा आरोपही त्यांनी केला आहे पोलिसांच्याकडून एकतर्फी कारवाई केली जात असून आपल्यावर अन्याय होत असल्याचा आरोप ही शिवाजी जाधव गोसावी यांनी केला आहे पोलीस नेमकी काय कारवाई करतात यावर आंदोलक आपली भूमिका स्पष्ट करणार आहे तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार आहे मी शिवाजी रामचंद्र जाधव माझं गाव बेडक तालुका मेरठ जिल्हा सांगली मी इथं आंबेडकर उद्यान पुतळ्यापाशी मला न्याय मिळायसाठी म्हणून उपोषणला बसलेलो आहे पोलीस प्रशासक सकाळी येऊन आमच्याकडनं आमच्या मान्य म्हणणं मान्य आहे का हे कागदपत्री त्यांनी घेऊन गेलेली आहे आमचं म्हणणं मान्य होऊपर्यंत आम्ही काय उठणार नाही उपोषणला